Education and sports या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज अखेर दिनांक पाच दोन दोन हजार चोवीस या दिवशी पवित्र प्रणालीमार्फत ज्या गोष्टीची तुम्ही आतुरतेने वाट पाहत होता त्या म्हणजे जाहिरात प्रसिद्धीविषयक जाहिराती सर्व पवित्र पोर्टलवरती प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. होय, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बहुसंख्य पदांच्या जाहिराती पवित्र पोर्टलवरती प्रसिद्ध झालेल्या असून त्यांना प्राधान्यक्रम देण्याबाबत लवकरच कार्यवाही केली जाणार आहे. आता आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या पवित्र पोर्टलवरती कोणत्या माध्यमाच्या किती जागा नेमक्या अपलोड झालेल्या आहेत, त्याचबरोबर कोणत्या आरक्षणासाठी किती पदं रिक्त आहेत, गटनिहाय रिक्त पदे किती आहेत, माध्यमनिहाय रिक्त पदे किती आहेत, पदभरती प्रकारनिहाय रिक्त पदं किती आहेत, याविषयी सविस्तररित्या माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्या अगोदर education and sports या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल आणि अद्यापही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर education and sports या चॅनलला शिक्षक पदभरतीविषयक सर्व अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पवित्र पोर्टलवरती सूचना प्रसिद्ध झालेली असून प्रेस नोटद्वारे ही माहिती अधिकृतरित्या उमेदवारांसमोर आलेली आहे आणि सर्व जिल्ह्याच्या सर्व प्रकारच्या व्यवस्थापनाच्या जाहिरातीसुद्धा तुम्हाला पाहायला मिळत असतील. यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुलाखतीशिवाय सोळा हजार सातशे नव्याण्णव जागा तर मुलाखतीसह चार हजार आठशे एकोणऐंशी जागा पवित्र पोर्टलवरती भरल्या जाणार आहेत. मुलाखतीसह आणि मुलाखतीशिवाय या जागा असणार आहेत. त्याचबरोबर प्रेस नोटमध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे याविषयी सविस्तररित्या आपण यामध्ये डिटेल्स माहिती घेऊया आणि या सर्व गोष्टीची माहिती घेऊया. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. दिनांक पाच दोन दोन हजार चोवीस रोजीचा ही प्रेस नोट आहे. पवित्र प्रणालीमार्फत शिक्षण सेवक शिक्षक पदभरती सन दोन हजार बावीस. महाराष्ट्र राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये pavitra portal या संगणकीय प्रणालीद्वारे शिक्षण सेवक शिक्षक पदभरतीसाठी शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीसचे ऑनलाईन पद्धतीने आयोजन करण्यात आले होते. सदर ऑनलाईन चाचणी दिनांक बावीस फेब्रुवारी ते तीन मार्च दोन हजार तेवीस या कालावधीत घेण्यात आली. या चाचणीसाठी एकूण दोन लाख एकोणचाळीस हजार सातशे तीस उमेदवारांनी नोंदणी केली होती. त्यापैकी दोन लाख सोळा हजार चारशे त्रेचाळीस उमेदवार चाचणीस प्रविष्ट झालेले होते. शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीसमधील प्राप्त गुणांच्या आधारे राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी व्यवस्थापनाच्या शाळांमधील इयत्ता पहिली ते बारावीकरिता शिक्षण सेवक शिक्षक या रिक्त पदाची भरती करण्यात येत आहे. सदर भरती ह्या त्या त्या व्यवस्थापनामध्ये रिक्त असलेली पदे व त्यासाठीचे शिल्लक आरक्षण या बाबी विचारात घेऊन ऐंशी टक्के पदांसाठी ही भरती करण्यात शासन आदेशानुसार नियोजित आहे.
याचबरोबर या कामी माहे जून दोन हजार तेवीस ते नोव्हेंबर दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये संपूर्ण राज्यभर आरक्षण विषयक बिंदू नामावलीची तपासणी करण्यात आली. त्यानंतर बिंदू नामावली संदर्भात प्रश्न विधिमंडळामध्ये उपस्थित झाला होता. यास्तव जिल्हा परिषदेच्या दहा टक्के रिक्त जागा राखून ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला. जिल्हा परिषदेमध्ये सध्या सत्तर टक्के रिक्त पदाच्या जागावरती पदभरती करण्यात येत आहे. सर्व आरक्षणाच्या बिंदू नामावली मागासवर्ग कक्षाकडून तपासून घेण्यात आलेल्या आहेत. जर आधीच जास्त प्रमाणात त्या प्रवर्गाची भरती झाली असेल तर अर्थात या भरती त्या प्रवर्गासाठी जागा कमी येतील.
मी गेट तर येतो ना आता.
अर्थात या भरती त्या प्रवर्गासाठी जागा कमी येतील, तरीही दहा टक्के जागा राखून ठेवलेल्या आहेत, त्यावर यथावकाश निर्णय घेतला जाईल. म्हणजेच या ठिकाणी पूर्णतः बघा बातमी दिली आहे, सर्व आरक्षणाच्या बिंदू नामावली मागासवर्ग कक्षाकडून तपासून घेतलेल्या आहेत. जर आधीच जास्त प्रमाणात त्या वर्ग प्रवर्गाची भरती झालेली असेल तर अर्थात या भरती त्या प्रवर्गासाठी जागा कमी येतील, तरीही दहा टक्के जागा राखून ठेवलेले आहे, म्हणजे एक्सेस वगैरे असेल तर याबाबतचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. खाजगी शैक्षणिक संस्थातील रिक्त पदे पोर्टलमार्फत भरण्यासाठी वेळोवेळी व्हिडिओ कॉन्फरन्सिंग तसेच लेखी पत्र सत्तावीस दहा दोन हजार तेवीस, एकोणतीस अकरा दोन हजार तेवीस, नऊ एक दोन हजार चोवीस, सोळा एक दोन हजार चोवीसनुसार जास्तीत जास्त पदे जाहिरातीमध्ये येण्यासाठी कार्यवाही करण्यात आली आहे. शासनपत्र दिनांक पंचवीस एक दोन हजार चोवीस व शिक्षण आयुक्तालयाचे पत्र दिनांक अठ्ठावीस एक दोन हजार चोवीसनुसार सेमी इंग्रजी शाळांकरिता आवश्यक असणाऱ्या शिक्षकांसाठी मागणी घेण्यात आलेली आहे. अर्थात ज्यांचे इंग्रजी माध्यमातून डी एड उत्तीर्ण झालेले असतील अशा उमेदवारांसाठी ही सुवर्ण संधी असणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमधील इंग्रजीच्या बळकटीकरणासाठी साधन व्यक्ती नियुक्त करण्याच्या संदर्भात शासनाने निर्देशित केल्याप्रमाणे समिती गठीत करून समितीच्या अहवालानंतर कार्यवाही करण्यात येणार आहे. त्यासाठी केंद्र शाळेस एक या प्रमाणात परंतु त्यातून उपलब्ध पदे वजा करून माफक प्रमाणात पदे राखून ठेवण्यात आलेली आहेत. एकंदरीतच या भरती प्रक्रियेमध्ये माध्यम, बिंदू नामावली अथवा विविध शिक्षक प्रवर्ग या सर्वच विषयाबाबत एकमेकाविरुद्ध विरोधाभासी मागण्या प्रशासनाकडे वारंवार सादर होत होत्या. समाज माध्यमावर काही वेळा चुकीची माहिती प्रसारित करून अभियोग्यता धारकामध्ये संभ्रम निर्माण केला जात होता, परंतु अशा कोणत्याही दबावाला अथवा खोडसाळपणाला जराही परिणाम होऊ न देता प्रचलित शासन निर्णय व शासनाचे विविध विषयावरचे धोरण याचे तंतोतंत पालन करून ही भरती प्रक्रिया राबवली जात आहे, असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. या दरम्यान अयोग्य भाषेचा वापर अथवा खोडसाळपणाचे संदेश पाठवणाऱ्या व्यक्तींचे संदेश दुर्लक्षण्यात आले आहेत. सोशल मीडियाच्या माध्यमातून प्राप्त विविध प्रकारच्या सुयोग्य संदेशांना स्वतः आयुक्त तसेच अनेक वरिष्ठ अधिकाऱ्यांनी मार्गदर्शनपर उत्तरं दिलेली आहेत. पवित्र पोर्टलवर जाहिरातीची पवित्र पोर्टलवर जाहिरातीची कार्यवाही पूर्ण केल्यानंतर चौतीस जिल्हा परिषदेच्या बारा हजार पाचशे बावीस जागा, अठरा मनपाच्या दोन हजार नऊशे एकावन्न जागा, ब्याऐंशी नगरपालिका परिषदेच्या चारशे सत्याहत्तर व एक हजार एकशे तेवीस खाजगी शैक्षणिक संस्थांच्या पाच हजार सातशे अठ्ठावीस अशा एकूण एकवीस हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर इतक्या रिक्त पदांची भरतीची मागणी नोंदवण्यात आलेली आहे. याचाच अर्थ असा की एकूण पवित्र पोर्टलवरती एकवीस हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर इतकी पदभरती केली जाणार आहे. पवित्र पोर्टलवर जाहिरातीतील रिक्त पदांचा तपशील, सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला रिक्त पदांचा जो तपशील आहे हा तपशील पुढील प्रमाणे देण्यात आलेला आहे. आरक्षणनिहाय रिक्त तपशील पाहूया. आरक्षणनिहाय रिक्त तपशील या ठिकाणी दिलेला आहे. अनुसूचित जाती तीन हजार एकशे सत्तेचाळीस, अनुसूचित जमाती तीन हजार पाचशे बेचाळीस, विमुक्त जाती अ आठशे बासष्ट, भटक्या जमाती ब चारशे चार, भटक्या जमाती क पाचशे ब्याऐंशी, भटक्या जमाती ड चारशे त्र्याण्णव, विशेष मागास प्रवर्ग दोनशे नव्वद, इतर मागास प्रवर्ग चार हजार चोवीस, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक दोन हजार तीनशे चोवीस, खुला सहा हजार एकशे सत्तर याप्रमाणे आहे. तथापि काही व्यवस्थापनांनी जाहिरातीमध्ये आरक्षणापेक्षा विषयाची पदे कमी नोंद केली आहे, त्यामुळे आरक्षण निहाय रिक्त पदे जास्त दिसून येत आहे. आरक्षणापेक्षा विषयाची पदे कमी नोंदवलेली आहेत, त्यामुळे आरक्षण निहाय पदे जी आहेत ती जास्त दिसून येत आहेत. आता गटनिहाय पदं रिक्त पाहूया. गटनिहाय रिक्त पदांमध्ये इयत्ता पाचवी एक पहिली ते पाचवी करता दहा हजार दोनशे चाळीस पदं आहेत. सहावी ते आठवी करता आठ हजार एकशे सत्तावीस, इयत्ता नववी ते दहावी करता दोन हजार एकशे शहात्तर, अकरावी ते बारावी करता एक हजार एकशे पस्तीस इतकी पदं भरली जाणार आहेत. यामध्ये सर्वाधिक पदं अर्थातच एक ते पाचसाठी उमेदवारांसाठी असणार आहे, त्यानंतर सहा ते आठसाठी व त्यानंतर नववी दहावी आणि अकरावी बारावी करतायत. आता यामध्ये माध्यमनिहाय रिक्त पदं काय आहेत पाहूया. माध्यमनिहाय रिक्त पदांचा तपशील पुढे दिलेला आहे. मराठी अठरा हजार तीनशे त्र्याहत्तर, इंग्रजी नऊशे एकतीस, उर्दू एक हजार आठशे पन्नास, हिंदी चारशे दहा, गुजराती बारा, कन्नड अठ्ठ्याऐंशी, तमिळ आठ, बंगाली चार, तेलुगू दोन याप्रमाणे आहेत. पदभरती प्रकारनिहाय रिक्त पदे मुलाखतीशिवाय सोळा हजार सातशे नव्याण्णव आणि मुलाखतीसह चार हजार आठशे एकोणऐंशी याप्रमाणे आहे. म्हणजे ज्या उमेदवारांची निवड डायरेक्ट होणार आहे मुलाखतीशिवाय अशी सोळा हजार सातशे नव्याण्णव आणि मुलाखतीसह चार हजार आठशे एकोणऐंशी इतकी पदं या ठिकाणी भरली जाणार आहेत. यानंतर पदभरतीबाबत प्राधान्यक्रमाबाबत नमूद करण्यासाठी आवश्यक सूचना व युजर मॅन्युअल देणे देण्यात आलेले आहे. तसेच उमेदवारांना एस एम एसद्वारे देखील कळवण्यात येत आहे.
उमेदवार लॉग इन करण्यासाठी टेट दोन हजार बावीस dot Maha teacher recruitment dot O R G dot in या संकेतस्थळावर भेट देऊन प्राधान्यक्रम जनरेट करून घ्यावे. त्यानंतर पदनिहाय पसंतीक्रम नमूद करण्याची सुविधा आठ दोन दोन हजार चोवीस रोजी दिली जाणार. म्हणजे आठ दोन दोन हजार चोवीस रोजी तुम्हाला पादा प्राधान्यक्रम भरण्यासाठी सुविधा दिली जाणार आहेत. उमेदवारांनी पदनिहाय पसंतीक्रम नमूद करण्याचा दिनांक नऊ दोन दोन हजार चोवीसपर्यंत दिलेल्या मुदतीत लॉक करणे आवश्यक आहे. पसंतीक्रम नमूद करून लॉक करायचं आहे नऊ दोन दोन हजार चोवीसपर्यंत आणि आठ दोन दोन हजार चोवीसपर्यंत या ठिकाणी आता तुम्हाला प्राधान्यक्रम जनरेट करून घ्यायचे आहेत आणि प पदनिहाय पसंतीक्रम नमूद करण्याची सुविधा आठ तारखेला दिली जाईल. सन दोन हजार सतरामधील अपात्र, गैरहजर व रुजू न झालेल्या रिक्त पदांसाठी दिनांक एकोणतीस अकरा दोन हजार तेवीस व तीस अकरा दोन हजार तेवीस रोजी शिफारस यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. याबाबत माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद येथे याचिका दाखल असून नियुक्ती आदेशाबाबत स्थगिती आहे. दिनांक एकोणतीस अकरा दोन हजार तेवीस व तीस अकरा दोन हजार तेवीस रोजी यादी प्रसिद्ध केल्यानंतर रिक्त राहिलेल्या माजी सैनिक व इतर समांतर आरक्षणाच्या जागा त्या त्या प्रवर्गातील समांतर आरक्षणामधून भरण्यासाठी शासनाकडे प्रस्ताव सादर केलेला आहे. शासन मान्यतेनंतर कार्यवाही करण्यात येत आहे. पदभरतीसाठी उमेदवाराची प्राधान्यक्रमाची कार्यवाही पूर्ण केल्यानंतर गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात येईल. त्याचे संभाव्य वेळापत्रक लवकरच प्रसिद्ध करण्यात येईल. पदभरतीबाबत उमेदवारांनी याद्वारे सूचित करण्यात येते की यापुढे कोणत्याही कारणासाठी अधिकारी कर्मचारी यांनी व्यक्तिगत किंवा यांना व्यक्तिगत संदेश पाठवू नये. पवित्र पोर्टलवरील पदभरतीशी संबंधित सर्व बाबीसाठी यजुपवित्र दोन हजार बावीस at the rate Gmail dot com या ईमेलवर पत्रव्यवहार करावा. या ईमेलवर सुद्धा ग्रुप संदेश न पाठवता तसेच ज्या बाबींचा उलगडा शासन निर्णयाचे वाचन केल्याने किंवा सहकार्याशी चर्चा केल्याने होऊ शकतो अशा बाबीवर अनावश्यक ईमेल न पाठवता केवळ अत्यंत महत्त्वाच्या बाबीवर पत्रव्यवहार करावा, जेणेकरून त्यास प्रतिसाद देणे शक्य होईल. ही प्रक्रिया क्लिष्ट स्वरूपाची असून त्यामध्ये तंत्रज्ञानाचा देखील मोठ्या प्रमाणात वापर होत आहे. त्यामुळे काही टप्प्यावरती काही तात्पुरत्या अडचणी येण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे त्याचे निराकरण करण्याची प्रक्रिया प्रशासकीय व तांत्रिक व्यवस्था केली आहे. त्यामुळे प्रतिक्रिया देताना संयम मार्गाचा वापर करावा असं स्पष्ट सांगितलेलं आहे. सर्व अभियोग्यता धारकांना शासन व प्रशासनाच्या वतीने शुभेच्छा देण्यात येत आहे. असे महत्त्वपूर्ण प्रेस नोट आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं प्रसिद्ध करण्यात आले. यावरून आपल्या लक्षात येतं की एकूण या ठिकाणी ज्या जागा पदभरतीच्या भरल्या जाणार आहेत यामध्ये जिल्हा परिषदेच्या बारा हजार पाचशे बावीस तर अठरा मनपाच्या दोन हजार नऊशे एक्कावन्न, ब्याऐंशी नगरपालिका, नगरपरिषद चारशे सत्याहत्तर, एक हजार एकशे तेवीस खाजगी शैक्षणिक संस्थाच्या पाच हजार सातशे अठ्ठावीस अशा एकवीस हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर इतक्या पदांची पदभरती प्रक्रिया होत आहे. काही शंका असल्यास कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक शेअर करा. चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.